बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या वादानंतर आता शिक्षण मंत्री दादा भुसे हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. दादा भुसे हे या बैठकीत राज ठाकरेंना सरकारच्या त्रिभाषा सूत्रासंदर्भात माहिती देणार आहेत. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी सुरुवातीपासूनच आक्रमक पवित्रा घेतलाय आणि सरकार हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे सरकारचा हा प्रयत्न हाणून पाडला पाहिजे असा इशारा Raj Thackeray यांनी सरकारला दिला होता. दरम्यान त्यानंतर सरकारची त्रिभाषा सूत्रासंदर्भात महत्त्वाची बैठकही पार पडली होती आणि त्यानंतर आता शिक्षण मंत्री दादा भुसे हे Raj Thackeray यांची भेट घेणार असून या भेटीतून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर तोडगा निघणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या शंभर बातम्या अतिशय वेगवान स्वरूपात. सुरुवात करूया. हिंदीच्या विषयाबाबत मंत्री दादा भुसेंवर सर्वांशी चर्चा करण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. क्रेडिट सिस्टम समजून सांगण्याची गरज असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय, तर मराठी मुलांच्या हिताचाच निर्णय घेणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे. विद्यार्थ्यांना चौथ्या वर्गापर्यंत मातृभाषाच शिकवली पाहिजे, हिंदीच नव्हे तर इंग्रजी भाषा देखील चौथीपर्यंत विद्यार्थ्यांना शिकवायला नको. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर यांनी ही मागणी केली आहे. हिंदी भाषा ही सक्तीची करू नये, मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय मागे घ्यावा, अभिनेते सयाजी शिंदे यांनी ही मागणी केली आहे. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांच्या पॅनलनं दणदणीत विजय प्राप्त केला. एकवीस पैकी वीस जागा जिंकत नीलकंठेश्वर पॅनलनं माळेगाव साखर कारखान्यावर सत्ता मिळवली आहे. तर रंजन तावरेंच्या सहकार बचाव पॅनलचा दारुण पराभव झालाय. या निवडणुकीत शरद पवार यांच्या बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या सर्व एकवीस उमेदवारांचा पराभव झाला. माळेगाव निवडणुकीत लक्ष्मी दर्शन आणि गैरप्रकार करून निवडून आलेत. पराभवानंतर तावरेंनी अजित पवार यांच्यावर हा गंभीर आरोप केलाय. काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांनी एसआरए मधील गैरकारभाराविरोधात एसआरए कार्यालयावर मोर्चा काढला. गैरकारभारावर तातडीनं आळा घालत कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली. पुणे रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याची मागणी खासदार मेघा मेधा कुलकर्णी यांनी केलेली आहे. मेधा कुलकर्णींची मागणी योग्य असल्याचं वक्तव्य महाराष्ट्र ब्राह्मण सभेचे प्रदेशाध्यक्ष सचिन बोधणी यांनी केलेलं आहे. तर मागणी पूर्ण न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा त्यांनी दिलाय. दोन हजार सव्वीस पासून वर्षातून दोनदा सीबीएसई बोर्डाची दहावी परीक्षा होणार आहे. फेब्रुवारी आणि मे महिन्यात ही परीक्षा होणार आहे. फेब्रुवारीतील परीक्षेला बसणं अनिवार्य असणार आहे, तर मे महिन्यातील परीक्षा ही विद्यार्थ्यांसाठी ऐच्छिक असेल.
नवी मुंबई पालिकेचा विकास आराखडा मंजूर झाला आणि यामुळे नवी मुंबईतील विकास कामांना गती मिळणार आहे. दरम्यान पालिकेच्या मेडिकल कॉलेज आणि रुग्णालय होऊ नये म्हणून खासगी रुग्णालयांनी सुपारी घेतल्याचा आरोप मंदा म्हात्रे यांनी केलाय. नवी मुंबई पालिका आयुक्तांची बदली होण्याची शक्यता आहे. आयुक्त कैलास शिंदे यांची ठाणे जिल्हाधिकारी म्हणून बदली होण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाणे जिल्ह्यातील दोन बड्या नेत्यांच्या संघर्षामुळे आयुक्तांनी बदली मागितल्याची जोरदार चर्चा आहे. पुण्यामध्ये हवाई दलाच्या हद्दीतील बेकायदा चोवीस इमारतींवर कारवाई करून महापालिकेनं सुमारे अठ्ठेचाळीस हजार चौरस मीटर क्षेत्र रिकामं केलं. नऊशे मीटरच्या बॉम्बे डंप भागात उभारण्यात आलेल्या इमारतींवर ही कारवाई करण्यात आली आहे. पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी या दोन्ही मार्गांसाठी तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षामार्फत आषाढी वारीतील वारकऱ्यांच्या आरोग्य तपासणीसाठी पुणे शहरात दहा ठिकाणी चरण सेवा शिबिरं आयोजित करण्यात आली आहेत. यात पंधरा हजारांहून अधिक वारकऱ्यांची तपासणी करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले आहेत. रिझर्व्ह बँकेनं व्याजदरात कपात केल्यानं देशातील महानगरांमध्ये परवडणाऱ्या घरांची उपलब्धता वाढलेली आहे. देशात यंदा पहिल्या सहामाहीमध्ये सर्वाधिक परवडणारी घरं गुजरातमधील अहमदाबाद शहरात आहेत आणि त्याखालोखाल पुण्याचा दुसरा क्रमांक असून मुंबईतली घरं सर्वाधिक महाग असल्यानं या शहराचा शेवटचा क्रमांक लागलाय. उन्हाळी हंगामानिमित्त रेल्वे गाड्यांचा कालावधी तीन महिन्यांनी वाढवलेला आहे. सोलापूर, बडनेरा, नाशिक, हरंगुल, पुणे आणि कलबुर्गी या सहा विशेष गाड्या नियोजित मार्गावरून धावणार असल्यानं या मार्गावरील रेल्वे प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. राज्यात खरीप हंगामातील पिकांसाठी राबवण्यात येणारी पीक विमा योजना फक्त दोनच विमा कंपन्यांच्या माध्यमातून राबवण्यात येते आणि त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून योजनेच्या अंमलबजावणीमध्ये होत असलेला गोंधळ आणि गैरप्रकाराला आळा बसण्याची शक्यता आहे. महसूल वाढीसाठी मुंबई महापालिकेच्या मालकीच्या जागेचा लिलाव करण्याबाबतची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून दोन्ही जागांच्या विक्रीतून पालिकेला एक हजार एकशे बावन्न कोटी रुपये मिळणार आहेत. वरळी अस्फाल्ट प्लांटची जागा ही सातशे त्र्याऐंशी कोटी रुपयांना तर क्रॉफर्ड मार्केटची जागा तीनशे एकोणसत्तर कोटी रुपयांना देण्यात आली आहे.